नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहे अतिशय सोप्या पद्धतीने डाळ दुधीची भाजी कशी करावी. तर सकाळची घाई गडबड असते आणि बऱ्याचदा आपल्याला डाळ आणि दुधी मिक्स करून जर भाजी करायची असेल तर ती कुठल्या पद्धतीने करावी, त्यासाठी एक क्विक किंवा शॉर्ट मेथड मी या रेसिपीमध्ये दाखवलेली आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करा. असं केल्यामुळं भाजी लवकर होते आणि तितकीच टेस्टीसुद्धा होते. तर मग ती कुठली पद्धत आहे आणि यासाठी मी काय वापरले हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. आणि याचबरोबर जर तुम्हाला आपल्या रेसिपी आवडतच असतील तर जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता ही डाळ दुधी कशी बनवायची ते पाहूया. आज मी इथे रस्सा भाजी बनवली आहे, हवं तर तुम्ही सुकी भाजीसुद्धा बनवू शकता. डाळ दुधी बनवण्याकरता आपण इथे एक दुधी घेतलेलं आहे आणि साधारणतः दुधी जो आहे एक पाव किलो असेल. आणि याचबरोबर दुधी निवडत असताना नेहमी कवळा असावा, म्हणजे यातल्या बियासुद्धा कवळ्या असतात आणि भाजी याची गुळमट लागते. आता या पद्धतीने त्याच्यावरची साल काढून घ्यायची. दुधी सुरुवातीलाच मी धुवून घेतलेला होता, त्यामुळं आता वेगळं असं मी काही धुणार नाही आहे. बरेच जण त्याच्या फोडी करतात आणि मग धुवायला घेतात. असं केल्यामुळं दुधीतले जे न्यूट्रिशन्स आहेत ते सगळे निघून जातात. त्यामुळं तुम्ही सुरुवातीलाच दुधी धुवून त्याच्यावरची साल काढून या पद्धतीने त्याच्या बारीक फोडी करून घ्या. अशा प्रकारे आता तुम्हाला दुधी ज्या पद्धतीने कट करायला आवडत असेल किंवा ज्या पद्धतीच्या फोडी खायला भाजीमध्ये आवडत असतील त्या पद्धतीने लहान मोठ्या साईजची कट करू शकता. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर अजून प्रोसेस जास्त लवकर होईल, पण चॉपरमध्ये खूप जास्त बारीक होते, यासाठी मी हातानंच कट केलेली आहे दुधी. आता या पद्धतीने सगळी दुधी एका ताटामध्ये काढून घेऊया. भाजीकरता आपल्याला दोन टोमॅटोसुद्धा लागणार आहेत, लसूण लागणार आहे. साधारणतः एक पाच ते सहा लसूण पाकळ्यासुद्धा ऑलरेडी मी सोलून ठेवलेल्या आहेत. आता टोमॅटो वगैरे चिरायची गरज नाही, स्वच्छ पाण्याने ते टोमॅटो धुवून घेतलेत आणि एक सात ते आठ लसूण पाकळ्यासुद्धा कुकरच्या मध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. साधारणतः कुकरच्या डब्यातसुद्धा ही प्रोसेस करू शकता, पण मी कुकरमध्येच लावलेली आहे. एक वाटी भिजवलेली चणा डाळ आणि दोन हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. आता यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाका आणि कुकरच्या तीन शिट्ट्या घ्या. असं केल्यामुळं झटपट भाजी तयार होते आणि या दुधीला लसणाचा फ्लेवर खूप छान येतो, म्हणून या पद्धतीने भाजी करून पहा. आता दुसऱ्या साईडला मी कांदा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. कांदासुद्धा अगदी बारीक कट करू शकता. खूप खूप सोपी रेसिपी आहे. अगदी दुधीची भाजी तुम्ही रोजच बनवत असाल, कधी आपण ही दुधी वरणात टाकतो किंवा या दुधीसोबत कुठली अजून भाजी तुम्ही मिक्स करून बनवत असाल किंवा प्लेन भाजी बनवत असाल तर नक्की एकदा चना डाळ आणि दुधी मिक्स करून कुकरमध्ये ही भाजी बनवून पहा. खूप खूप लवकर होईल आणि नवीन अशी टेस्ट तुम्हाला खायला मिळेल. आता कांदाही बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. साधारणतः एक कांदा मी वापरलेला आहे. भाजीची क्वांटिटी जास्त असेल तर त्यानुसार तुम्ही कांद्याची क्वांटिटी ठरवू शकता.
कांदा चिरून घेतलाय. आता दुसरीकडे आपण कढाई जी आहे ती भाजी करता गरम करायला ठेवली आहे आणि दुसऱ्या बाजूला लगेच आपण कुकर चेक केला तर कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या होत्या आणि टोमॅटो मस्तपैकी शिजला गेलाय. तर आता आपण हा टोमॅटो अलगदपणे काढून घेऊया. याच भाजीतल्या दोन हिरव्या मिरच्यासुद्धा आपण काढून घ्यायचं आहे. असं हिरवी मिरची उकडल्यामुळं एकतर ठसका लागत नाही जेव्हा आपण फोडणी मारतो आणि त्याचा तिखटपणा थोडासा भाजीला येतो, म्हणून ती आपण यामध्येच उकडून घ्यायची. आणि लसूण पाकळ्यासुद्धा आपण छानपैकी या मिक्सरच्या भांड्यात टाकून एक वाटण तयार करून घेऊया. एक चमचा जिरं ॲड केलेलं आहे आणि भाजी करता आता आपली कढई चांगली गरम झाली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम केलं आहे. यातच आपण थोडंसं हिंग, कढीपत्ता, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं ॲड करूया. याचबरोबर बारीक चिरलेला कांदासुद्धा ॲड करायचा आहे आणि कांदा छान लालसर कलरवर परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतत असताना खूप जास्त अगदी काळसर करू नये, थोडासा अर्धवट आपण तळला गेला की मग यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करावी. टोमॅटोची प्युरी ॲड केल्यानंतर कांदा जास्त पुढं जात नाही आणि आपल्याला कांदा गुळमट लागावा यासाठी भाजीमध्ये तो खूप जास्त लालसरही करायचा नाही. आता इथे आपण एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, अर्धा ते पाऊण चमचा हळद पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार लागेल तसं मीठ वापरायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. छान या ग्रेव्हीला तेल सुटलं पाहिजे इथंपर्यंत हा मसाला परतून घ्या. असं केल्यामुळं भाजी छान चवदार होते आणि मस्तपैकी कलरही येतो भाजीला. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा आणि जी काही डाळ आणि दुधी आपण कुकरमध्ये शिजवून घेतली होती ती पूर्णपणे ॲड करायचं आहे. अशा प्रकारे झटपट भाजी तयार होते. आता याच्यापुढे जास्त शिजवायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण डाळ आणि दुधी शिजवून घेतली आहे आणि साधारणतः तीन शिट्टीमध्ये आरामात आपली भाजी तयार झालेली आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा आणि साधारणतः हाय फ्लेमवरती भाजीला उकळी फुटेपर्यंत शिजवून घ्या. एकदा काय यातलं थोडंसं पाणी रिड्यूस झालं किंवा ज्या कन्सिस्टन्सीची भाजी तुम्हाला बनवायची असेल त्या कन्सिस्टन्सीला भाजी आली की मग गॅस बंद करा. अशा प्रकारे आपली परफेक्ट आणि अगदी चवदार डाळ दुधीची भाजी तयार आहे. जर सुकी आवडत असेल तर पाणी जास्त वापरू नका, ही भाजी सुकीसुद्धा करता येते. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा ऑफिसचा तुमचा लंच बॉक्स असेल त्यामध्येही नेऊ शकता. अतिशय पौष्टिक भाजी आहे. साधारणतः दुधीमध्ये फायबर खूप प्रमाणात असतं आणि चना डाळीमध्ये प्रोटीन, तर फायबर प्लस प्रोटीन असं हे भरपूर असं हेल्दी आपल्याला भाजी खायला मिळते. नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडलीच लाईक करायला बिलकुल विसरू नका.